आपल्या पूजाच्या लग्नाला किती सर्वजण आहे मदतीला, सर्व तयारी करताय.
पूजाच्या लग्नाचं जागरण गोंधळ 23 तारखेला. आदल्या दिवशीच आम्ही सर्व काही किराणा आणून ठेवला. सकाळी मामा आले होते. मामा आणि मिस्टर दोघे पण गेले आणि किराणा घेऊन आले. मठ आणलेले आहे 10 किलो. उसळ करायची ना, तर हे मठ भिजवायचे पाण्यामध्ये. गोंधळाच्या कार्यक्रमाला 600-700 लोकांचा बजेट आहे, त्यानुसार आचार्याने यादी तयार करून दिलेली होती. आता मठ मी पाण्यात भिजत टाकते, तर कोमट पाणी वापरलं मी, कारण थंडीचे दिवस आहे. उद्या घरी जागरण गोंधळ असल्यामुळे आम्ही आदल्या दिवशी काही तयारी करतोय. स्वयंपाकामध्ये डाळ, भात, उसळ, चपाती आणि शिरा बनवायचा आहे, तर त्याची ही सर्व तयारी. किराणा तर झालेला होता, पण गव्हाचं दळण करायचं होतं. अंशू पण गहू निवडू लागते आम्हाला. मी, आई, अर्चनाताई आणि प्रियंका पण आली होती. आम्ही सर्वजण मिळून आता गहू निवडतोय, कारण 50 किलो गहू निवडायचे होते आणि दळून आणायचे ते चक्कीमधून. कार्यक्रमाला पण पीठ लागेल आणि घरात पण. आणि अर्चना पण आली होती, ती पण गहू निवडते.
गरम असेल ना, हळूहळू बरं का, उडत ते. झटक तशी थोडीशी पीठ. बस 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 बस. गमेल्या का ठेवते गव्हाच्या गमेल्या का.
पीठ चक्कीमधून दळून आणल्यानंतर ते थोडंसं मोकळं करायचं गरम असताना, म्हणजे गार होऊ द्यायचं, त्यानंतरच ते झाकून ठेवायचं. आता संध्याकाळची वेळ झालेली होती. माझ्या जाऊबाई आलेल्या होत्या, कारण कडकणी लाटायची होती ना, तर कडकणी लाटण्याच्या आधी 5 सुवासिनी एकमेकींना हळदी कुंकू लावतात. घरामध्ये लग्न कार्य असल्यानंतर प्रत्येक शुभकाम करण्याच्या आधी सुवासिनींना हळदी कुंकू लावून मग कामाला सुरुवात करायची असते. त्यामुळे आता आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून घेऊ. सर्वच ताईंना आता लग्नाचे व्हिडिओ पाहायला खूप छान वाटतंय आणि बऱ्याच नवीन ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन होत आहे, तर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, पूजाच्या लग्नाची डेट 20 डिसेंबर आहे. तर तुम्हाला व्हिडिओमधूनच सर्वांना आमंत्रण देत राहील मी. नक्की लग्नाला जमलं तर या, पूजाला आशीर्वाद द्या. आता हळदी कुंकू लावून झाल्यानंतर कडकणे लाटायला सुरुवात करायची आहे. 51च कडकणे करायचे असतात, जास्त काही करत नाही, पण नवरात्रीमध्ये जसं आपण करतो ना त्याच प्रकारे आम्ही कडकणीचं पीठ आहे ना तयार केलेलं आहे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. उद्या आहे जागरण गोंधळ, पण कडकणे आम्ही आजच करतोय. आता 5 पावणे 5 वाजत आले. माझ्या जाऊबाई सविता मनीषा आलेले आहे, ऋतूला पण मी बोलवलं <laughs> माझ्या मदतीला. तर आता आम्ही कडकणे करून घेतो. हे बघा पीठ वगैरे सर्व काही तयार केलेलं आहे.
हा का? हा, बरं ना. काल हे परत आले होते ना तिकडं, तुम्हाला म्हणता चाललं, परत भेटता का नाही लवकर गाडी.
किती करायचे आहे ते माहिती ना तुला?
25, 26.
25 एकात आणि एकात 26.
हा, तेच ना. परत ते नाही इकडे आले, परत ते दोन महिने जाऊ दे, ते आजी बसली असेल एकटी.
रेणुका कडकना तळतीये. आता आली बाहेर. कशाला गेली होती ग? काम होतं? हा.
त्यांचं.
मनीषा इकडे चहा ठेवते. आपल्या पूजाच्या लग्नाला किती सर्वजण आहे मदतीला, सर्व तयारी करताय.
कशाला?
भात त्यांना द्यायचंय ना. मिस्टर पण शेतातून आले आत्ताच, जेवण करताय.
घरामध्ये लग्न कार्य म्हटलं ना, प्रत्येकजण काही ना काही काम करत असतं. आता इथे मी ना या बॅग आणलेल्या होत्या तुळशी बागेतून ओटी भरण्याच्या साहित्यासाठी. हे सर्व काही ओटी भरण आहे. सुवासिनींना देण्यासाठी मी ब्लाऊज पीस आणलेले. हे मी आत्ता मार्केटमध्ये जाऊन आली ना तेव्हाच घेतले. होलसेलच्या शॉपमधून आणलेले 12 कलरचे 12 ब्लाऊज पीस आणि छान आहे. तर यामध्ये सर्व काही ओटी भरण भरून त्या बॅगमध्ये मी पॅक करणार आहे. तर माझ्या ननंदबाई पण मला मदत करत होत्या. आम्ही दोघी मिळून आता हे काम करतोय. ही सर्व काही उद्याचीच तयारी. जागरण गोंधळाच्या दिवशी सुवासिनींना पण जेवायला स्वयंपाक करावा लागतो पुरणपोळीचा आणि त्यांची ओटी भरण करावं लागतं. आपण देवदर्शन केलं आहे, तुळजापूरच्या आईचं दर्शन घेतलं, कुलस्वामिनीचं कुलदेवीचं दर्शन झाल्यानंतर घरी सुवासिनींना भोजन करतात, जेवू घालतात. त्यामुळे मग आम्ही ना आजच ही छोटी छोटी कामं आहे ना ओरखतोय, म्हणजे उद्या सर्वच कामांची घाई गडबड होणार नाही. आदल्या दिवशी काही कामं केली ना तर कार्यक्रम पण व्यवस्थित होतात. ओटी भरण्याच्या साहित्यामध्ये खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये गहू आणि सुपारी, बदाम, खारीक, बांगड्या आणलेल्या आहेत तुळजापूरवरून. त्या हळदी कुंकू असं सर्व काही भरायचं. यामध्ये फळ देतात, पण केळी मी उद्याच आणणार आहे. आणि वेणी किंवा गजरा, एखादं गुलाबाचं फूल असं द्यावं लागतं. तर 9 सुवासिनी, त्यानंतर एक गाडी वाहन आणि एक कुमारिका, या सर्वांना घरामध्ये जेवू घालायचं. त्यानंतर मग आपली पाहुणे मंडळी, नातेवाईक, फॅमिली जेवतील. तर चला, सर्व काही बॅग आता आम्ही इथे पॅकिंग करतोय. वडील पण आलेले होते. वडील पण सकाळी राहुलसोबत आमंत्रण द्यायला गेलेले होते. सर्वच जण सकाळपासून काही ना काही काम करताय आणि आपली पूजा घरात नाही आहे, कारण सकाळी ती हॉस्पिटलला निघून गेली. उद्या जागरण गोंधळ आहे, तर उद्या ती सुट्टी घेईल, मग दिवसभर तुम्हाला दिसेल.
अंशू काय करते? खेळती ये. कांदा पात आणली अर्चना सकाळी करायला. वांगे, बटाटे, टोमॅटो, लिंब, आलं. मार्केटमध्ये गेली होती मी, थोडासा भाजीपाला आणायचा होता. आता स्वयंपाकाची वेळ झाली ना, आम्ही स्वयंपाक बनवतोय. अर्चना पोळ्यांचं पीठ भिजवतीये, चपात्या करायच्या आहे आणि मी भाजी बनवते. माझ्या जाऊबाई त्या पण गेल्या, कारण त्यांना बोलली होती मी थांबा जेवण करून जा, स्वयंपाक करू आपण, पण त्यांना आहे ना लग्नाला जायचं होतं, त्यामुळे मग त्या गेल्या. त्या बोलल्या आम्ही सकाळी लवकर येतो, म्हणून आता आम्ही स्वयंपाक करून घेतो. अर्चनाताई ओटी भरताय बॅगमध्ये, त्या पण काम करताय. चला,
मार्केटमधून मी वांगे घेऊन आलेली होती. अर्चना आता मला वांगे कापून देते. वांग्याची भाजी बनवायची आहे आणि मेथीची भाजी मी सकाळी घेऊन येईल, कारण मेथीची भाजी पण नैवेद्यासाठी लागते. इथे पाण्यामध्ये मी हरभरे, चवळी आणि वटाणा असतो ना, ड्राय वटाणा, तो टाकलेला आहे, कारण उद्या उसळ बनवायची आहे, तर उसळीच्या भाजीमध्ये हे सर्व काही मिक्स करायचं असतं. वांगे बटाटे पण अर्चनाने मला कापून स्वच्छ धुवून दिले. सर्व काही भाजीची तयारी इथे मी केलेली आहे. शेंगदाणे पण भाजून घेतले, भातही झालेला होता माझा. आणि बाजूच्या शेगडीवरती आता मी वांगे बटाट्याची भाजी बनवते. कशी बनवते ती पण तुम्हाला शेअर करते. एवढ्यात रेसिपीज दाखवली नाही तुम्हाला. आणि खाली अर्चनाताई आणि अर्चना दोघींचं नाव अर्चनाच आहे, दोघी पण चपात्या करताय. चपात्या जास्त करायच्या होत्या ना, तर मग खालीच शेगडीवरती चपात्या करायचं काम चालू होतं आणि मी वरच्या शेगडीवरती वांगे बटाट्याची भाजी बनवते. कालच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या ताईंनी मला छान छान मस्त कमेंट्स केलेले आहे. कालच्या रुखवतमध्ये तुम्हाला सप्तपदी दाखवली नाही मी, कारण मी ती घरीच तयार करणार आहे, त्यामुळे ती नाही घेतली मी. आणि मातीची चूल, मातीची भांडी पण राहिलेली आहे, साखरेची भांडी, बऱ्याच वस्तू अजून त्यामध्ये नाही आहे. खूप साऱ्या ताईंनी मला नाशिकमध्ये कुठे कुठे हे साहित्य मिळेल त्याचे ॲड्रेस पण सांगितले कमेंटमध्ये. तुमचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद, तुम्ही पण मला खूप हेल्प करताय. अजून पण रुखवतमध्ये मुलीला काय काय देतात ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा, कारण तुमच्याकडूनच मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. आता इथे मी वांगी बटाटे ना मसाल्यामध्ये छान परतले आणि त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं, चवीनुसार मीठ, आणि यामध्ये मी तीळ आणि शेंगदाणे भाजून टाकणार आहे कूट करून.
आमची सकाळची तयारी चालू आहे. मामाने सर्व काही किराणा करून आणलाय सकाळी आणि पूजेचाही मामांना काही दम नाही. मामाने सकाळी सकाळचं काम आताच करून ठेवलंय, मिस्टरांना घेऊन गेले आणि सर्व काही किराणा सर्व काम मामांनीच केलंय सकाळपासून. <laughs> सकाळपासून धावपळच चालू आहे आमची. आईला थंडी वाजली, आई छान बसली ब्लँकेट पांघरून. आणि अंशूला काहीतरी भूताचं पाहायचंय, भूताचे व्हिडिओ तिला आवडत्या.
आणि ह्या दोघी सकाळच्या भाजीची तयारी करताय, यांना पण दम नाही आहे. नाही म्हणजे कापून ठेवा, भाजी नका करून ठेवू.
मस्त वांगे बटाट्याची भाजी पण इथे झालेली होती. आता सर्वांना जेवायला वाढायचं होतं. पुढे छोट्याशा पातेल्यामध्ये भाजी काढून घेते मी. आणि मामा काही जेवले नाही, कारण मामांना दुसरीकडे जेवायला होतं, त्यामुळे ते गेले निघून. राहुल, सौरभ आणि राहुलचा फ्रेंड आम्ही सर्वजण आता जेवायला बसलेलो आहे. आईला काही भूक नव्हती, आई पण थोड्या वेळाने जेवणार होती आणि सागर दादा बाहेर गेला होता.
चुरले का
अरे शिव कुठंच नाही जायचं.
अंशू? अजून बारीक चूर.
तरी त्याने डार्क केला थोडासा.
मग पप्पा का बरं म्हणला?
शिव, असं खेळायचं नाहीये.
हा.
अंशू दोन दोन हातांनी पोळी चुरतीये भाजीसोबत.
ए पिलू, देऊ का तुला चुरून मी?
मम्मी चुरलंय ग, तिच्याच हाताने चुरायची ना पण तिला. चुर बाई, चुरण खाय.
आमचं सर्वांचं जेवण झालेलं होतं. सर्वात शेवटी सागर भाऊ आणि मिस्टर जेवायला बसले. सर्व काही भांडी घासून झाली, किचन पण क्लीन करून झालेला होता. सर्वजण आता गप्पा मारत बसलेले होते, मोबाईलमध्ये बघत होते <laughs> आणि आपली अंशू तिची मस्ती चालू होती तर कृष्णासोबत. आता मला दुपारची मटकी ना ती पाण्यातून काढायची होती. 2-2.5 वाजता मी पाण्यामध्ये मटकी भिजत टाकली होती. कोमट पाण्यामध्ये टाकल्यामुळे छान मट असे फुगले होते. आता ही सर्व काही मटकी ना उपसून घ्यायची, पण यामध्ये ना कुचीर मठ पण राहतात, तर ते ना घोळून घोळून काढावे लागतात. 11 वाजले होते रात्रीचे. मटकीतलं आधीचं पाणी सर्व काही काढून घेतलं, त्यामध्ये पाणी टाकून मटकी स्वच्छ धुवून घेतली आणि अर्चनाताई माझ्या मदतीला होत्या. आम्ही दोघींनी पण मटकी ना घोळून घोळून काढून घेतली. सर्व मटकी एका जाळीमध्ये ठेवली आणि पाणी निथळून गेल्यानंतरच ही मटकी चादरीवरती थोडीशी पसरवून टाकली, म्हणजे त्यातलं जास्तीचं पाणी आहे ना ते निघून जातं. त्यानंतरच मग मटकी ना एका कॉटनच्या कापडामध्ये किंवा कापडी गोणीमध्ये भरायचे आणि बांधून ठेवायचे झाकून. आता सकाळी सकाळी ना मंडप टाकायला सुरुवात झालेली होती. दुसऱ्या दिवशी भगवती देवी आईच्या मंदिरासमोरच पूजाचं जागरण गोंधळ होणार आहे. तर पुढचा परिसर आहे ना छान मस्त असा मोकळा आणि सुटसुटीत आहे. घरासमोर जरा अडचण झाली असती.
हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग.
गणपती बाप्पा पायरी यांच्या.
गणपती बाप्पा पाहिजे यांच्याकडं.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे, पूजाची आंघोळ झाली, माझी बाकी आहे अजून करायची आहे. घरातली सर्व काही साफसफाई पण आवरते आणि पूजा काय बनवते?
चहा. चहा मी नाही, आत्याने बनवलाय.
चहा. पूजाच्या आत्याने चहा ठेवला आहे तिच्यासाठी.
बाहेर मंडपवाले पण आले पूजाच्या जागरणाचे.
मंडपवाले आले एवढं सकाळी का बरं?
हां. आता मंडप नाही द्यायचा का बाहेर जागरणाला आपल्याला? पूजाचं आज जागरण, सर्वांनी या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला आणि चहा प्यायला पण या.
मम्मी चहा घे ग तुला पण.
नको, मला आंघोळ करायची, आंघोळ झाल्याशिवाय थोडी घेते मी. चला सर्व काय आवरते पटापट, फ्रेश होते, आंघोळ करते, पुन्हा तुमच्याशी बोलते. माझी आंघोळ झालेली आहे. खूप थंडी वाजत होती मला, त्यामुळे मी ना उन्हामध्ये उभी राहिली. सकाळचं कोवळं ऊन घेतलेलं चांगलं असतं ना, डी व्हिटॅमिन मिळतं आपल्याला, तर छान वाटतंय असं उन्हामध्ये उभं राहिल्यानंतर. आणि बऱ्याच ताई मला बोलल्या की तुमच्या चेहऱ्यावरती खूप चमक दिसते, तर चेहरा आता थोडासा माझा मस्त क्लीन दिसतोय ना. मी क्युअर स्किनचं जे प्रॉडक्ट आणलेलं होतं ना ते यूज करते, त्याचा फेसवॉश वापरते आंघोळीच्या वेळेस चेहऱ्याला लावते, त्यामुळे चेहरा असा मस्त ग्लो करतोय. चला आता मंडप पण झालेला आहे सर्व काही, थोडंसं लाइटिंग वगैरे लावणार आहे रात्रीला. आणि भाजीपाला पण आणला तर तो पण आता निवडायचा आहे. थोड्या वेळाने सर्व येतील, आई, अर्चना, बहिणी, मामी, मावशा, जाऊबाई सर्व येतील. तर मग नंतर तुम्हाला यापुढचा व्हिडिओ मी शेअरच करते, पण आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.